नमस्कार, News Tadkaमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. माझ्यासोबत अमित देशमुख आहेत. सर, राज्याचं मुख्यमंत्रीपद आपण खूप जवळून पाहिलं आहे, देशाचं गृहमंत्रीपद लातूरला भोगलेलं आहे, अनेक राज्यमंत्रीपद, परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की सर्वसामान्य लोकांना पोलीस प्रशासन हे राज्याचे मंत्री आले किंवा देशाचे कोणी मंत्री आले तर भेटू देत नाहीत. काय परिस्थिती?
मला असं वाटतं म्हणजे सामान्य माणसाला न भेटू द्यायचं काय कारण आहे? कदाचित सामान्य माणसाच्या मनामध्ये जो रोष आहे त्याला सामोरं जायचं नाही आहे त्यांना, आणि म्हणून हे सगळं सुरक्षा कवच घेऊन हिंडतायत. पण यातून मूळ प्रश्नाला बगल देता येणार नाही. त्यांना शेतकऱ्याला मदत करावीच लागेल आणि आता किती मदत करावी लागेल, कशी मदत करावी लागेल हे आता उघड आहे. म्हणजे नुकसान एवढं झालंय ते तुमच्या सगळ्या वृत्तवाहिन्या दाखवत आहेत, म्हणजे आता पंचनामे सुद्धा करायची गरज आहे असं वाटत नाही. त्यामुळे याचा वेळीच याची नोंद घेऊन सरकारनं पावलं उचलली पाहिजे.
अनेक केसेस आणि अनेक मर्डर होऊ लागलेत. नेहमी लातूरला मर्डर म्हणलं की सामान्य गोष्ट झाली असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.
महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थाही राहिलेली नाही. लातूरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, गुन्हे वाढत चाललेले आहेत आणि त्यामुळं यांना कोणाचा अभय आहे? म्हणजे मग आपण काही केलं तरी आपलं काही होणार नाही अशी काही मानसिकता त्यांची झाली आहे का? जरब शासनाची राहिली नाही का? गृह विभागाची राहिली नाही का? याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित राहतात.
अनेक अवैध धंदे लातूरमध्ये विशेषतः पूर्व भागामध्ये सध्या सुरू आहेत, त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे पोलीस प्रशासनाकडून.
आम्ही अनेक वेळा विधिमंडळामध्ये हे मांडलं, पोलीस प्रमुखांना आम्ही निवेदनं दिली, अनेक धरणे आंदोलनं सुद्धा झाली, मोर्चे निघाले, पण का पोलीस कायदा आणि सुव्यवस्थेबाबत एवढं उदासीन आहे हे लक्षात येत नाही. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आता नव्यानं आलेले आहेत, त्यांनाही आम्ही भेटून चर्चा करणार आहोत आणि त्यांनी याकडं लक्ष दिलं पाहिजे. खरं म्हणजे आता अंमली पदार्थाचा सुद्धा सुळसुळाट लातूरमध्ये वाढला आहे आणि मग ही पिढी आपल्याला कुठल्या दिशेने घेऊन जायची आहे हे सगळं आपण म्हणजे पुणे, मुंबई किंवा आंतरराष्ट्रीय ठिकाणं काही आहेत तिथं हे फक्त ऐकत होतो. आता लातूरच्या गल्लीबोळात सुद्धा अंमली पदार्थ जर उपलब्ध होणार असतील तर मग आपल्या येणाऱ्या पिढीचं काय होणार?
शहाजी उमाप ज्यावेळेस आले लातूरला आय जी म्हणून या कार्यक्षेत्रामध्ये, त्यावेळेस सळो की पळो असं दोन नंबर अवैध धंदेवाल्यांना करून लावलं होतं. मागच्या दोन तीन महिन्यापासून काय झाले की काय नाही की शांत झालेले आहेत.
नाही, मला असं वाटतं ते या बाबतीमध्ये गंभीर आहेत, त्यांची चर्चाही आमची झालेली आहे आणि आम्ही त्यांचं आणखी लक्ष वेधू.
म्हणजे शेवटी कसं आहे की आता तुमच्याकडे पुरावे आहेत, म्हणजे माध्यमांकडं, पत्रकारांकडे पुरावे आहेत, तुमच्याकडं सगळी माहिती आहे आणि त्यांच्याकडे सुद्धा व्यवस्था आहेत, त्यांच्याकडे गुप्तहेर विभाग आहे, त्यांच्याकडे ती माहिती येत असते. त्यांनी याच्यावर याचा बंदोबस्त केला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
अरे, लोकप्रतिनिधी, बरेच लोकप्रतिनिधी किंवा आपण सुद्धा जनता दरबार घेतात, त्यावेळेस आपल्याकडे अनेक जण न्याय मागण्यासाठी आल्यानंतर आपण त्या संबंधित पी आयला, पोलीस स्टेशनला पोलीस फोन केल्यानंतर ते एक भाषा अशी वापरतात पी आय की त्यांना धरून आणून द्या म्हणून. म्हणजे लोकप्रतिनिधीचं काम आहे का आरोपींना धरायचं? तो व्हिडिओ देखील व्हायरल होतो.
नाही, ते चुकीचं आहे. असं कोणी पोलीस अधिकारी करत असेल तर त्यांच्या वरिष्ठांनी त्यांना समज दिली पाहिजे.
विवेकानंद पोलीस चौकीचे पी आय.
किमान आता ते जिल्हा पोलीस अधीक्षकांनी याची नोंद घेतली पाहिजे आणि शेवटी पोलीस विभागाची प्रतिमा याच्यामुळं खराब होते.
गृह गृह विभागाला आपण सूचना देणार का विशेष लातूरच्या?
नाही, लातूरच्या बाबतीमध्ये बारीक सारीक बाबींवर आम्ही चर्चा जिल्हा पोलीस अधीक्षकांशी करणार आहोत, त्यांचं लक्ष वेधणार आहोत या सगळ्या बाबींकडं आणि त्यांच्याकडनं काही ठोस पावलं त्यांनी त्वरित उचलावीत असा आमचा आग्रह असणार आहे.
नाही उचलल्यानंतर गृहमंत्री.
रस्त्यावर उतरणार.
धन्यवाद, thank you.